नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? आज बऱ्याच दिवसांनी जंगलाच्या दिशेने निघालो आहे. तर तुम्हाला आता जव्हारून मी निघालो आहे, तर थोडंसं जव्हारून आता हे हनुमान पॉईंटच्या खालचा परिसर आहे. आता सम तर आता हनुमान पॉईंटच्या खालून असं परत निघालो. बघा, हे माणसं जव्हारला आलेली, ती आता रिटर्न चाललेले आहेत पुढे रस्त्याला. तर आता मी हळूहळू पुढे निघालो आहे आणि आत्ताच खाली उतरलो आहे आणि पुढे आता तो आपण बघू कधी पोहोचतोय त्या ठिकाणावर. तर आज भन्नाट तुम्हाला असं काही वेगळं दाखवण्याचा योग येतोय की काय बघू. तर निघालोयच आता खाली. हे इकडे आता यश वाकानाच्या खाली निघालेलो आहे. तर आता आम्ही पुढे निघालोय आणि माझे मित्रही पुढे वाट बघतात. पुढे आमचे मित्र राजू आणि अजितदादा, अतुलदादा पुढे वाट बघतायत. तर मी हळूहळू आता निघतोय पुढे आणि समोरच बघा तुम्हाला इकडनं राजवाडा दिसतोय वरती. मी आता गाडीवरून असंच पकडलं त्याच्यामुळं थोडंसं हलतंय, पण तुम्हाला थोडंसं दाखवतोय. तर आता आता पुढे सरळ निघालेलोच आहे आता, कारण उशीर पण झालेला आहे आणि जंगलात सुद्धा जायचं आहे. तर आता मी तो पुढे जाऊन तुम्हाला काय दाखवतोय बघा, तुम्हाला थोडंसं वेगळंच दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि मी नेहमीच तुम्हाला काही ना काही एक नवीन औषध किंवा वनस्पतीचा शोध घेऊन तुम्हाला नवीन औषधं तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. जेणेकरून मी असं एक उद्देश ठेवला आहे की आमची ग्रामीण भागातली काही औषधं आहेत आहेत ती तुमच्यापर्यंत पोचावीत. आणि कसं आहे, औषध सर्वांना माहीत होईल हा एक माझा छोटासा प्रयत्न आहे. तर आता आम्ही काही अंतर पार करून पूर्ण जंगलाजवळ आलेलो आहेत आणि आमचे मित्र आमचे मित्र राजू आणि अजितदादा बघा दिसतात, ते सुद्धा आलेले आहेत. आता आम्ही पुढे चाललेलो आहे. आता बघा तुम्हाला इथूनच सुरुवात आहे. बघा नदी आहे मस्त, इकडं झाडं आहेत, असं सुंदर परिसर आहे आणि पूर्ण वनसंपदेने नटलेला परिसर आहे. बघा तुम्हाला अनेक असे आयुर्वेदिक औषधं वनस्पती तुम्हाला भेटतील. तर मी नक्कीच तुम्हाला अजूनही नवनवीन माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. आता बघूया पुढं अजून काय काय बघायला मिळतंय. तर आता हळूहळू पुढे आता त्या स्पॉटला पोहोचतोय आणि आम्ही आता. नमस्कार मंडळी, मी Prakash Kachare Ramban उपचारमध्ये तुमचं स्वागत करतोय. आज मी तुम्हाला असंच निसर्गरम्य ठिकाणी असं निसर्गाच्या सानिध्यात घेऊन आलोय. हे आहे चिडशाची नदी आहे आणि चिडशाचा परिसर एवढा सुंदर आहे बघा. नदी आहे, पूर्ण डोंगर दिसतात बघा, झाडे दिसतात. आणि आता आम्ही असंच तुम्हाला अफलातून मासेमारी कशी करतात आणि आम्ही आज मासे पकडणार आहेत, तर तुम्हाला दाखवतोय पुढे बघा कशी नदी दिसते तिकडे बघा, पूर्ण सुंदर असं ठिकाण आहे. चला काय घ्यायचं असेल. मंडळी, मी आज आता तुम्हाला नदीवर अफलातून मासेमारी दाखवणार आहे बघा. तर इथं आज नदीवर आलेलो आहे बघा, कसं सुंदर दिसतंय. आणि आज आमचे मित्रांसोबत मासेमारी करता आलेलो आहोत बघा. नदी पूर्ण आहे इकडे, तुम्हाला आता पूर्ण दाखवतो इकडे कसं आहे बघा. हे सुंदर असं दिसते बघा, ही वनस्पती किती छान वाटते म्हणून तुम्हाला थोडंसं दाखवतो बघा. किती मस्त सुंदर फुलं आलेले आहेत तिला आणि छानपैकी बघा असं हिरवंगार दिसते, किती छान वाटते बघा. आता आपण तसंच पुढं जाऊया. इकडे आपण आता नदीत उतरतोय आणि आपण नदीत आता आलेलो आहे बघा. मासे पकडण्याची आयडिया तुम्हाला दाखवतोय बघा, किती स्वच्छ पाणी आहे बघा, दिसतंय तुम्हाला, अत्यंत स्वच्छ पाणी आहे. मस्त पाणी सगळीकडे आहे बघा, मस्त छान नदी आहे, किती सुंदर नि निसर्गरम्य परिसर आहे बघा. तुम्हाला तेच दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आता आम्ही इथं आलेलो आहेत बघा. इथं इथं नदीवर काहीतरी देवसुद्धा आहेत, देवांचे ठिकाण आहे. तर तुम्हाला दाखवते पुढं बघा. मासे पकडण्यासाठी इथं आयडिया केलेली आहे.
बघा हे खाली आहे ना, खाली इकडे ते बनवलेलं आहे. तिथं हे जाळं लावतात किंवा असं वरून हे जाळं लावल्यानंतर भागात अफलातून मासेमारी कशी करतात. तर आम्ही आज खिडशाच्या नदीवर बघा आलोय. इथे पूर्ण सुंदर बघा नदी वाहते, एकदम स्वच्छ पाणी बघा कसं. आणि आता इथे बघा वरून आम्ही हे पूर्ण पॅक केलेलं आहे, असं गवत लावून रान घेऊन असं पूर्ण पॅक करून असं पूर्ण इथे पूर्ण पॅक केलेलं आहे खाली असं. आणि इथे आम्ही असं जाळं लावतो, म्हणजे जाळं किंवा मग काय असं पॅक करतो आणि मग त्याच्यात आम्ही मासे पकडतो. असं सुंदर आयडिया आहे. तर बघा आम्ही तुम्हाला दाखवतो पुढे.
चला आता आपण पाण्यात उतरू जाळे टाकायला. मंडळी, मला एक असंच ह्या निसर्गाच्या सानिध्यात असताना संतोष भरनुके यांची एक कविता आठवली हो. छान कविता आहे बघा, मी तुम्हाला ऐकवतोच. माझं सौंदर्य कधी पाहिलंच नसेल, माझं सौंदर्य कधी पाहिलंच नसेल, माझा अनुभव कधी घेतलाच नसेल, माझ्या कुशीत कधी येऊन पहा, कधी मलाही तुम्ही जवळून पहा. डोंगराची वस्ती माझ्यात आहे, झाडे वेलींची गर्दी माझ्यात आहे, नद्या नाले ओढे धुंद ती हवा, कधी माझ्या अंगणात येऊन पहा. रिमझिम पावसात भिजून जा, कधी गडद धुक्यात न्हावून जा, लांब पारंब्यावर झुलत राहा, कधी झऱ्यातून चालून पहा. सुंदरता अजूनही माझ्यात आहे, बस तुमच्या मदतीची साथ आहे पाहे. आजही देईन तीच गार हवा, किमान एक तरी झाड लावून पहा, किमान एक तरी झाड लावून पहा. खरंच मंडळी, हल्ली आपण किती वृक्षतोड करतोय, किती जंगलांचा ऱ्हास होत चाललाय, तर तुम्ही नक्कीच या कवितेच्या प्रमाणे रोज कमात एक तरी झाड लावा. कारण काय, आता झाडं लावणं ही खूपच गरजेची गोष्ट झाली. तर एवढंच या कवितेतून मला तुम्हाला सांगावंसं वाटलं का किमान एक तरी झाड तुम्ही लावत जा. अरेच्चा, आपण बराच वेळ झाला नदीत जाळं टाकले ते काढायचंच राहिलं की. बघूया आपण आता मासे पकडण्यासाठी जाळं टाकले ते आता काढायला घेऊया. बघू किती मासे मिळतात की नाही. आता बघा काय म्हणतात ना, पाण्यात मासा आणि घरी भरोसा. तर बघूया मिळतात का नाही. आता जाळच काढूया आणि आता बघू किती मिळतात. काढतोय आम्ही जाळं.
बघा, आम्ही पडतील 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 पकडलेले आहेत मासे, निघून जातील. पाण्यात लावलेलं जाळं आता बाहेर काढून आणलेलं आहे. बघा, दिसतात कसे मासे अटकले, पूर्ण लटकलेले आहेत. बघा, आम्ही आता खिडच्याच्या नदीत मासे पकडलेले आहेत आणि अतुल दादांनी जाळं लावलेलं होतं. बघा किती आहेत, तुम्हाला दिसतात. आम्ही काढायला घेतलेत. आता आमची छानपैकी एक जेवणाची मेजवानी होऊन जाईल. आमचा बोकड काय तर आला नाही, तर बघा. हम्म बस बस आता अजून इकडे बघा आमचे गवळी साहेब आहेत.
धर ना आता.
गवळी साहेबांनी पण किती पकडलेत बघा. आणि आमचे दादा यांनी बघा, यांनी खूप चांगली कामगिरी केली आहे आणि एवढे पकडलेत का बघा. अजून तर आम्ही टाकतोय. आणि बघा पुढे तुम्हाला कसं आमची आता अशी मेजवानी वनभोजनच आमचं म्हणावं लागेल. तर मी तुम्हाला आता दाखवतोय, एकदम मस्त अफलातून आहे बघा. असं नॅचरल सगळं पकडायचं, म्हणजे कोणतंही केमिकल नाही, काही नाही, आणि शुद्ध नैसर्गिक मासेमारी करतो बघा.
मासेमारी करतो.
हो, तर आज आम्ही सर्व आमचे मित्रमंडळी आलेले आहेत, तर तुम्हाला दाखवतोय.
तुम्हाला मी दाखवतो.
आणि आमचे दांगटे साहेब आले बघा. दांगटे साहेब पण मासे मारण्यात पटाईत आहेत. मित्रांनो बघा किती सुंदर निसर्ग आहे. ते डोंगर, झाडी, नदी, असा अप्रतिम सुंदर नजारा आहे बघा. तर काय करा, जरा थोडंसं शहरातून गावाकडे चला, जंगलात चला, प्रसन्न निसर्गरम्य वातावरणात चला. नक्कीच तुम्हाला थोडंसं आल्हाददायक वाटेल आणि निवांत वाटेल. कारण काय, जेव्हा आपण निसर्गाच्या सानिध्यात आलो तेव्हा निसर्ग आपल्याला नक्कीच प्रसन्न करतो. शुद्ध हवा, तणावमुक्त वातावरण, असं निवांत ठिकाणी या, नक्कीच तुम्हाला खूप छान वाटेल. बघा किती सुंदर असे झाडी, डोंगर, एवढं छान छान दिसतंय. आणि आम्ही सर्व मित्रमंडळी आलेलो आहोत आणि हे ठिकाण शोधण्याचं आणि दाखवण्याचं सर्व श्रेय आमचे अतुलदादा यांना जातात. कारण अतुलदादा नेहमीच आम्हाला काहीतरी अलग आणि नवीन ठिकाणी दाखवतो, त्यामुळे आम्हालाही थोडंसं नवीन नवीन बघायला मिळते. आणि त्यानिमित्ताने असं सुट्टीचा दिवस थोडासा जंगलाच्या सानिध्यात, निसर्गाच्या सानिध्यात खूपच प्रसन्न आणि आनंददायक जातो. तर खूपच अतुलदादालाही याचे खूप खूप आभार मानावे तेवढे कमीच आहेत. अतुलदादा खूप खूप आभारी. आणि आता आम्ही बराच उशीर झाल्यामुळं आता निघण्याची तयारी करतोय, कारण सर्व मित्रमंडळींची पोहणं जेवण आणि एन्जॉय आणि मासेमारी भन्नाट प्रकारे सर्व झालेलं आहे. आणि आता आम्ही परतीच्या मार्गावर आहेत. बघा, आमची मित्रमंडळी नदी पार करतात, कारण कसं आहे, नदीतूनच जावं लागतं आहे, वाट नसल्यामुळं. जवळजवळ कमरेएवढं पाणी आहे आणि सर्व आता हळूहळू क्रॉस करायला सुरुवात केली आणि पूर्ण सर्व ह्या बाजून त्या बाजूला आता परतीच्या मार्गावर आम्ही निघत आहोत. मंडळी, खरंच पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय, तुम्ही जर कधी योगायोग जर तुम्हाला ऐना खिडसा ह्या भागात जर येता आलं तर ही खिडशाची नदी आहे, खूप सुंदर आहे. चौबाजूने हिरवळ आहे, डोंगर आहेत, झाडे आहेत, एवढं भयानक आणि खूप प्रसन्न वातावरण आहे. तर तुम्हाला जर योग आला तर नक्कीच ह्या भागात या, तुम्ही ह्या निसर्गाचा आनंद घ्या, खूप सुंदर आहे. फक्त तुम्ही तिथं पोचला पाहिजेत आता, कारण आम्ही आता सर्व बघून झालेलं आहे आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा दाखवलं. हे बघा एकदा किती सुंदर निसर्गरम्य असं ठिकाण आहे आणि बघा किती छान वाटतंय. म्हणून तुम्हाला मी हळूहळू दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण बराचसा उशीर झालेला आहे. आणि कसं आहे, गावकरी बोलले का रात्री काही मुक्कामाला इकडे थांबू नका, हिंस्र प्राण्यांची भीती आहे, तर त्यामुळे तुम्ही काय थांबण्याचा प्रयत्न करू नका, म्हणून आता आम्ही निघ. आमचे मित्र राजू हे सुद्धा आता खूपच घाई करायला लागले, कारण अंधार पडायला लागला आहे आणि त्यांनी तर पुढंच धाव ठोकलेली आहे, कारण पायाखाली नंतर दिसणार नाही म्हणून, कारण कसं सर्प वगैरे यांची भीती असते, त्यामुळं घाई करायला घेतली, कारण बॅटरी वगैरे काय आम्ही आणलेली नाही, त्याच्यामुळं त्यांना घराची ओढ लागली आणि ते पुढे चाललेले आहेत बघा कसे. आणि भरपूर वेळ झालेला आहे, तरीसुद्धा पोहोचायचं आहे आणि दमसुद्धा लागलेला आहे चालून चालून. तर बघा मंडळी, मी औषधाच्या शोधात जात असताना तुम्हाला नवनवीन अशीच निसर्गरम्यच्या ठिकाणी सानिध्यात आलो, तर नवनवीन माहिती किंवा अशी निसर्गरम्य ठिकाण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर माझी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. आणि मी याचबरोबर अनेक विविध औषधांची माहिती देत असतो, तर तुम्ही माझा रामबाण उपचार हा चॅनल नक्की पहा. आणि मित्रांनो, तुमचा एक सबस्क्राईब, एक लाईक आणि एक शेअर माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, तर प्लीज प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.